Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
घरकुल बांधण्याकरिता ग्रामपंचायतकडून जागा मिळत नसल्याचा आरोप. येवला पंचायत समितीसमोर उपोषणाचा दुसरा दिवस. येवला तालुक्यातील मानोरी येथील आदिवासी कुटुंबाला घरकुल बांधण्यासाठी स्थानिक पातळीवर जागा उपलब्ध करून दिली जात नसल्याचा आरोप करत येथील कैलास पवार हे गेल्या 2 दिवसांपासून येवला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करत असून अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संजय पगारे व स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांनी उपोषणकर्त्यांना भेट देऊन गट विकास अधिकारी यांच्याशी संवाद साधत शासन एकीकडे घरकुल बांधणीसाठी अनुदान उपलब्ध करून निधी दिला जातो, तर मग स्थानिक ठिकाणी घरकुल बांधणीसाठी बंधने येत असतील तर हे चिंताजनक बाब असल्याचे यावेळी पगारे यांनी गटविकास अधिकाऱ्यांना सांगितले. म्हणून उपोषणकर्त्यांच्या मागणीनुसार गट नंबर 158ची उर्वरित जागा मोजणी करून कोणाच्या मालकीची तसेच कोणाचा ताबा आहे हे सिद्ध करून तेथील शासकीय जागेवर घरकुल लाभार्थ्यांना घरकुल बांधणीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. उपोषणकर्ते कैलास पवार या मागणीवर ठाम असल्याचे तात्काळ घरकुल बांधणीसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करत उपोषणावर ठाम असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
उपोषण याकरता करीत आहेत की आम्हाला घरकुल बांधण्याकरता जागा पाहिजे, पण सदर गट नंबर 158ची जमीन आहे ती खाजगी खाजगी नसून सरकारी पडीत जमीन आहे. तरी सरकारने तिची आम्ही याकरता मागणी केली होती की 158 गट नंबर मोजून जी उर्वरित जागा राहील ती आम्हाला घरकुल बांधण्याकरता मिळावा, याकरता आम्ही हे उपोषण करत आहे. पण याची कुठल्या प्रकारची शासनाचे कर्मचारी याची दखल घेत नाही आहे. तर शासनाने याची गंभीरतेने दखल घ्यावा ही आमची नम्र विनंती आहे शासनाला.